परत बाहेर. हे हॉटेल बघा, हॉटेलवरती आलो होतो. नो हे थोडंसं वीस वीस रुपयाचे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, मी सध्या आहे आग्रामध्ये आणि काल मित्रांनो पूर्णपणे व्हिडिओ पहा कालचा. कालच्या व्हिडिओमध्ये ताजमहल मी पूर्ण दाखवलेला आहे मित्रांनो, खूप छान असं तुम्हाला पाहण्यासारखं, तर नक्की जाऊन बघा. आत्ताच मी सोडलेला व्हिडिओ पोस्ट केला आहे. तर ठीक आहे मित्रांनो, सकाळ झालेली आणि सकाळ म्हण म्हणण्यापेक्षा दुपार झालेली आहे. आता वाजलेली झालची आग्र्यामधले साडे अकरा, म्हणजे मग आग्र्यामधले म्हणजे का दुसरे, ठीक आहे, साडे अकरा वाजलेली इथं. आणि आता आम्ही चेकआउट करणार आहेत, कारण आमचा टाईम झालेला आहे रूम सोडण्याचा. ही पण रूम सोडण्याचा. बघा आमच्या रूमचे हाल, प्रत्येक रूममध्ये जाऊ जातो तर येडा येडे येडेचाळे करूनच येतो. रूम रूमवाले आम्ही गेल्यानंतर आम्हाला दोन चारशे देत असते. पण ठीक आहे चला, काय असू नाही असू नाही तर नसू, पण ठीक आहे चला, आता चेकआउट करणार आहेत आम्ही. तर आजचा व्हिडिओ कसा होणार आहे तुम्हाला तर माहितीच आहे. कालचा व्हिडिओ तुम्ही अंदाज लावू शकतात, कारण सध्याचे व्हिडिओ खूप छान होत आहेत आणि तुम्ही पण त्यांचा चांगला सपोर्ट करत आहेत मित्रांनो. तुम्हाला तुम्हाला आवडते त्याच्या अर्थ, तर आवडल्यावर नक्की लाईक करीत जा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करीत जा. तर ठीक आहे मित्रांनो, चला आज काय होतं बघूयात. तर, तर आता आम्ही थोड्या वेळाने चेकआउट चेकआउट करणार आहेत. बारा वाजता, बारा टाईम आहे, ऑलरेडी बारा वाजलेली इथं. आणि चेकआउट केल्यानंतर आम्ही कुठं जातो कुठं नाही सगळं व्हिडिओमध्ये पहा आणि तुम्हाला खूप मनोरंजन खूप खूप पाहण्यासारखा व्हिडिओ आम्ही बनवत बनवत असतो. तर ठीक आहे मित्रांनो, चला
लाइव वीडियो बना रहे हो
यूट्यूबवर भाई.
यूट्यूब चैनल पे?
तर मित्रांनो आता निघालेलो आम्ही, रूम चेकआउट केली, तर चाललोत आणि राहा व्हिडिओमध्ये.
कौन सा चैनल है भैया?
तर रूम नंबर आमचा दोन सौ दो सौ पाँच था, दो सौ पाँच रूम नंबर था हमारा. ताज होटल का नाम भाई Star of Taj, जो कि इधर Agra में आपको मिल जाएगा.
Star of Taj.
आप ऑनलाइन बुकिंग कर सकते हो, अभी हमने तो किया था. तो ठीक है चलो अब निकलते हैं. अभी बाहर का सीन आपको थोड़ी देर में दिखाऊंगा मैं नीचे जाके. तो चलो भाइयों, अभी लिफ्ट से जाएंगे नीचे, क्योंकि अभी पैदल जाने में कोई अभी तक तो कुछ खाया भी नहीं है, तो इसलिए पैदल जाने में जो भी जो एनर्जी है बची हुई है वो भी चली जाएंगी. तो अभी लिफ्ट से जाएंगे. लिफ्ट बोले तो लिफ्ट नीचे जा रही है दोस्तों. मित्रांनो आता बाहेर आलो, ऊन पडलंय, उन्हात मस्त वाटतं एकदम, सावलीत राहून रोज आहे ना असं एनर्जी डाऊन झाल्यासारखं होतं. तर आता आम्ही आम्ही बाहेर आलो आणि इकडं बघा बाहेर किती कसला नजारा, बाहेरचा नजारा बघा फक्त.
Railway station Agra Cantt.
आता रिक्षाने जावं काय जावं मला ते कळा नाही, रिक्षाने जावं लागणार आहे आम्हाला. ते सांगतो तुम्हाला मी अपडेट काय आहे काय नाही. तो वीडियो पे बने रहेगा दोस्तों, आपको मैं सब कुछ दिखाऊंगा जो कि आपके देखने लायक होगा. तो अभी हम ओला या उबर बुक करेंगे, हम रिक्शा से नहीं जाएंगे. तो ठीक है दोस्तों, तर निघालो मित्रांनो रिक्षाने, जा रहे अभी.
चलो भाई, अभी हम जाएंगे स्टेशन को, स्टेशन के बाद आपको दिखाऊंगा आगे का सीन. अभी हम Agra में हैं, जैसा तुम्हाला माहिती है हम Agra में हैं दोस्तों. तो चलो आधी हिंदी आधी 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 मराठी बोलेंगे हम, तो ठीक है चलो. जिसको भी जो जिसको मराठी समझ में नहीं आती उनको मराठी समझ में आ जाएगी जब हम मराठी बोलते हैं. जिसको हिंदी नहीं समझ समझ में आती त्याला मराठी बोलतो. तो ठीक है, तो दोस्तों चलो. हो तर आता इथं मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं आहे, इथं बँक आहे बघा, स्टेट बँक. पण माझ्या माझ्याकडे स्टेट बँक आहे का, तिचे पैसे काढण्यासाठी मी आलो होतो. पण स्टेट बँकेमध्ये ते काय म्हणले माहिती आहे का, ते म्हणले की ह्या स्टेट बँकेमध्ये पैसे निघत नाहीत, तुम्हाला ब्रँच चेंज झाली आहे तुमची, तर महाराष्ट्रामध्ये निघते. तर आयला असं का असं काय माहिती. आता स्टेट बँक जी आहे ना पूर्ण इंडियासाठी आहे, पण असा प्रॉब्लेम यायला नाही पाहिजे. पण आता आला आहे प्रॉब्लेम, हे प्रॉब्लेम असे यायला नाही पाहिजे. स्टेट बँक जी आहे ना पूर्ण स्टेट स्टेटसाठी पाहिजे नाही का. तर ठीक आहे, तर बघूच प्रॉब्लेम आला आहे काहीतरी करू जुगाड. पण त्या बँकेमधले पैसे थोडेसे काढणं गरजेचं आहे. कायला जास्त पैसे नाही, थोडेफारच आहेत, पण ते पण महत्त्वाचे आहेत ना आपल्या, सध्या पैसा गरजेचा आहे आपण आता. ठीक आहे, तर सांगतो काय होतं काय नाही, निघतात का नाही, नाही निघणार, नस नसले निघलं तर तुम्हाला सांगतो. तर चला निघालो आम्ही स्टेशनकडं. आता रिक्षाने उतरलो आणि रिक्षा आम्हाला इथं सोडून गेली.
गाडी
रताळ्याने रिक्षाने आम्ही पन्नास रुपये दिले आणि त्याला म्हणलं पाच मिनटं थांब बाहेर, बँकेच्या बँक बँकेच्या बाहेर दोन मिनटं थांब, आम्ही आलो. येड्या गाण्याचे पाच पन्नास रुपये घेऊन गेलं, पन्नास रुपये घेऊन गेलं.
माझी गाडी इथं आहे.
तर ठीक आहे चला,
गाडी चावी
गाडी चावी चला.
पोरग्याची हो.
तर चला मित्रांनो निघालो.
पार्थ
हाँ
रथ को अयोध्या की ओर मोड़ दिया जाए. पार्थ
रात को अभी Delhi की ओर मोड़ जाएगा जाएगा
Delhi में क्या करेंगे?
Delhi में जाएंगे, घूमेंगे थोडा. तर मित्रांनो आम्ही Delhi ला,
हा ते आम्हाला थोडं टेंट वगैरे घ्यायचं होतं आमचे नेक्स्ट
तर आमचा विषय हा झाला, आम्ही गेलो होतो आग्र्याला आणि आमच्या लक्षातच नाही आलं टेंट. आणि Delhi मध्ये बाजारात तुम्हाला तर माहिती आहे टेंट लय स्वस्त भेटतो आणि आम्हाला टेंटची गरज आहे. तर आम्हाला परत Delhi Delhi तून जवळच आहे, <laughs> जवळ काय लांब आहे.
नंतर येणं होणार नाही, जवळ येणं होणार नाही.
तर ठीक आहे, येणं होणार नाही आमचं, सकाळी जावं लागेल डायरेक्ट. ठीक आहे, सांगतो तुम्हाला टेंट घेण्यासाठी. तर Delhi चा बाजार परत एकदा बघा आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो हे थोडंसं वीस वीस रुपयाचे एक प्लेट आहे, एवढे खातो एकदा म्हणलं काहीतरी. आणि सकाळपासून काही खाल्लं नाही, थोडंसं एनर्जी येईन म्हणजे कमीत कमी, आणि तिथपर्यंत तरी जायची.
माझं आहे का नाही, माझ्या कूपन आहे स्वस्त मध्ये भेटून आपलं.
तर ठीक आहे. तर मित्रांनो आता वाजलेले तर चार वाजत आले. तर बऱ्याच वेळानंतर व्हिडिओ चालू करतोय, कारण आम्ही थोडासा बसलो होतो एका जागेवर. कारण आता आम्ही सध्या इथं जे ना याला आलेलो इथं, ते बघू शकता आम्ही जे ना आम्ही सध्या सध्या याला हॉटेलमध्ये इथं एका तिथं आम्ही थोडंसं जेवलो वगैरे, नाश्ता बिष्टा केला आहे. तर आता थोड्याच वेळाने आम्ही काय प्लॅन ठरवतो ते तुम्हाला लवकरात लवकर कळेल. आणि गा मुंबईला ट्रेन किती वाजता माहिती आहे का? मुंबईला जायला इथून जे ना कमीत कमी दोन दिवस लागतात. तर म्हणलं जनरलवर जाता येणार नाही, नाही का जनरल डब्यामध्ये, तर प्रॉपर शेड्यूल पाहिजे, प्रॉपर हे पाहिजे तरच जाता येतं आहे. तर काय अडचण नाही, मी सांगतो तुम्हाला लवकरात लवकर काय काय अपडेट काय नाही. तर सध्या जेवण वगैरे हे बघा, हे हे दुसऱ्या देशातले इथे जेवायला आले इथं. तर ठीक आहे, चला सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो आता जेवण वगैरे केलं आम्ही इथं आणि आता चाललेलो आहे परत बाहेर. हे हॉटेल बघा, हॉटेलवरती आलो होतो, तर आता निघालो आहे. तर चला निघालेलो आहेत मी आणि आता नाश्ता फिष्टा जेवण बिवण सगळं केलं आहे. आता ट्रेन लागणार आहे थोड्याच वेळाने आपल्याला, जे की पुढून लागणार आहे. तर मी सांगतो पुढे गेल्यानंतर. आता आम्हा आम्हाला जायचं आहे, आम्हाला मुंबईची ट्रेन पकडायची, जे की येणार आहे सहा वाजून कितीतरी मिनिटांनी, साडेसहा वाजेपर्यंत येणार आहे. तर ते थोडा थोड्याच वेळाने येणार आहे, तर आम्ही त्याची वाट पाहतोय. आता आपण निघालेलो आहोत मुंबईसाठी, तर मुंबईला ट्रेन येणार आहे थोड्याच वेळाने आणि वाजलेले तर सहा वाजत आले इथं. तर ठीक आहे, चला बघू काय होतंय काय नाही, तुम्हाला अपडेट दाखवतो, सांगतो काय काय नाही ते. तर मित्रांनो आम्ही आलेलो इथं स्टेशनवरती आग्र्याच्या आणि प्लॅटफॉर्म नंबर क्रमांक एकवर आहेत आम्ही सध्या. तर आता थोड्याच वेळाने आमची एक गाडी येणार आहे जी की सी एस टीला जाते, आपल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल मुंबईला जाते. तर थोड्याच वेळाने आम्ही ती आमची गाडी येणार आहे, आम्ही त्या गाडीमध्ये बसणार आहेत आणि त्या गाडीला मुंबईला जायला दोन एक चोवीस तास लागणार आहेत, म्हणजे एक दिवस लागणार आहे. गोत्ता दिवस म्हणण्यापेक्षा दिवस रात्र दोन्ही पण. तर आता बघूत, सांगतो तुम्हाला काय आहे काय नाही अपडेट वगैरे सगळ्या गोष्टी. तर ठीक आहे, तर बघूत काय होतं काय नाही. तर त्या विषय असा आहे की गाडी जागा भेटते का नाही मला आम्हाला ते बघायचं आहे, कारण आम्हाला जर तिकीट बुक करायचं असतं तर आम्ही दोन दिवसापूर्वी करायला पाहिजे होतं. जर आता तिकीट बुक केलं तर रिझर्वेशनचं तिकीट आता सक्सेस होत नाही, दोन दिवस लागतात त्याला. तर काय अडचण नाही, तर सांगतो तुम्हाला अपडेट. तर फायनली आम्ही निघालेलो आहेत मुंबईला. आमचा पूर्ण सफर कंप्लीट झालेला आहे. मुंबईला जाणार आहेत, घरी जाणार आहे. माझा पासपोर्टची गरज आहे मला, तर पासपोर्टसाठी मला जावं लागलं नाही तर मी गेलो नसतो घरी. पासपोर्टची गरज आहे ना, तर पासपोर्ट काढणं पासपोर्ट काढल्यानंतर आपल्याला आउट ऑफ कंट्री जाता येईल, आपल्याला आउट ऑफ ऑल वर्ल्ड घुमता येईल, हिंडता येईल. आणि त्यासाठी मला तुमची खूप गरज आहे. जर तुम्हाला यूट्यूबला आपल्या चॅनलला जर नवनवीन पा व्हिडिओ जर पाहिजे असतील मित्रांनो, तर आपल्या इंस्टाग्राम पेजवर जा आणि आपल्या स्कॅनरवर तुम्हाला जी मदत करायची करा. आम्ही ठेवलेलं आहे स्कॅनर, जर वाटत असेल मदत करावी, कारण तुम्हाला व्हिडिओ आपण बनवून तुम्हाला दाखवतो आहे आणि मी माझा खर्च जेवढा खर्च जे कमी होईल तेवढा मी करतो आहे. आणि जे मला मदत तुमची ग स सध्या म्हणजे तुमची गरज गरज भरपूर लागणार आहे मला इथून पुढं, कारण तुमचा सपोर्ट आहे म्हणून इथपर्यंत आलो आहे आणि इथून पण तुमच्या सपोर्टनेच पुढे जाणार आहे. तर काय नाही मित्रांनो, चला पाहूत काय होतं काय नाही, सांगतो तुम्हाला अपडेट.
तर नमस्कार मित्रांनो, तर आता वाजलेले आहेत सात आठ साडेसात वाजत आले आणि मी अजून याच्यावरच आहे रेल्वे स्टेशनवरती. तर तुम्हाला सांगायचं की आमची ट्रेन जी आहे ना रात्रीच्या बारा वाजता आहे, त्याच्यामुळं पूर्ण तुम्हाला बारा वाजेपर्यंत काही दाखवण्यासारखं पण नाही जास्त काही, कारण मी सध्या तुम्हाला तर माहिती स्टेशनवरती आहे आणि स्टेशनवरती आहे तर दाखवण्यासारखं काही नाही. आता ट्रेन येणार आहे, थोडीशी सर्दी झाली म्हणून आवाज थोडासा बदल झाला आहे. तर आता काय करतो माहिती आहे का, व्हिडिओ विन करतो मी आणि त्याच्यामुळे कारण पूर्ण व्हिडिओ काढला असता, याच्यानंतर तुम्हाला काहीतरी दाखवलं असतं, पण दाखवण्यासारखं तर काही नाही, कारण बाराला ट्रेन म्हणल्यानंतर मी बारा वाजेपर्यंत जे आहे ना इथंच राहणार आहे स्टेशनवरतीच आणि त्याच्यामुळं जास्त काही दाखवण्यासारखं नाही आहे. तर ठीक आहे, बघू बारा वाजता गाडी आल्यानंतर जाऊयात मुंबईसाठी. सकाळी मला वाटतं बाराला बसला का डायरेक्ट पोहोचणार किती वाजता माहिती आहे का, रात्री बाराला, म्हणजे रात्री बाराला पोहोचल्यानंतर दुसऱ्या दिवशी रात्री बाराला, म्हणजे डायरेक्ट पूर्ण चोवीस तास लागणार आहेत जाण्यासाठी, कारण खूप लांब जायचं आहे ना, तेराशे चौदाशे किलोमीटर जायचं आहे त्यासाठी. तर ठीक आहे, तर सांगतो तुम्हाला अपडेट. <clears throat> उद्याचा ब्लॉग पाहण्यासाठी आतुरता ठेवा, कारण उद्याचा ब्लॉग पण काहीतरी ट्रेनमध्ये किंवा असं काहीतरी करू आपण, जेणेकरून तुम्हाला काहीतरी मनोरंजन होऊन जाईल. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आवडलाच तर लाईक करा, शेअर नक्की करा तुमच्या मित्रापर्यंत, आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. ठीक आहे, भेटूया मित्रांनो मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.